नमस्कार मित्रांनो, U-DISE plus 2023-24च्या स्टुडंट मॉड्यूलबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE plus 2023-24मध्ये स्टुडंट मॉड्यूलमध्ये एक नवीन अपडेट आलेली आहे आणि त्यानुसार आपणाला एखादा विद्यार्थी जर सर्च करायचा असेल तर अगदी सोप्या पद्धतीने तो विद्यार्थी आपल्याला सर्च करता येणार आहे. तर स्टुडंट सर्च म्हणून एक नवीन टॅब आलेली आहे आणि त्यानुसार आपलं काम अगदी सोपी होणार आहे. तर मित्रांनो, U-DISE plus 2023-24च्या स्टुडंट मॉड्यूलमध्ये जे न्यू अपडेट आलेले आहे स्टुडंट सर्च, तर ते आपण कशी वापरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा, U-DISE प्लसचं जे स्टुडंट पोर्टल आहे त्याची एक महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. महत्त्वाचं तिथं आपलं जे काम आहे म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर आपल्याला सर्च करायचं असेल तर ते अगदी सोप्या पद्धतीने करता येणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर मी U-DISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलवर लॉग इन करून घेतो. लॉग इन वगैरे कसं करायचं याची माहिती आपल्याला आहे, आपण बरेचसे व्हिडिओ या अगोदर बघितलेले आहे. तर मित्रांनो बघा, कालच्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक नवीन अपडेट बघितलेली होती स्टुडंट पोर्टल UDISE प्लसची. तर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथून आपण सन 2022-23 सिलेक्ट करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. मोबाईलवरून अगदी सहज आपलं हे काम होणार आहे मित्रांनो. याला आपण क्लोज करून घेणार आहोत आणि बघा, आता हा जो इंटरफेस दिसत आहे इथे नवनवीन अपडेट येत आहे. एक दोन दिवसामध्ये काही ना काही इथे नवीन अपडेट येत आहे. तर कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे स्विच टू हे जे आहे इथून आपल्याला डायरेक्ट सत्र बदलवता येणार आहे. शॉर्ट व्हिडिओ आपण टाकलेला होता. तर आज बघा, इथे पुन्हा एक नवीन अपडेट आलेली आहे स्टुडंट सर्च म्हणून. तर या डाव्या बाजूला जे ऑप्शन इथे मित्रांनो आपल्याला दिसत आहे, इथे नवनवीन जे टॅब आहे यामध्ये सर्वात खाली स्टुडंट सर्च म्हणून एक टॅब आहे. याचं काम मित्रांनो अगदी सोपं झालेलं आहे आता. तर बघा, यावर जर आपण क्लिक केलं तर एखाद्या विद्यार्थ्याला जर आपल्याला सर्च करायचं असेल तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला सर्च करता येणार आहे. तर बघा, सर्च स्टुडंटवर मी क्लिक केलं आणि इकडे बघा आता एक नवीन इंटरफेस आपल्याला दिसत आहे अशा पद्धतीचा. तर इथे हा फॉर्मसारखं उघडलेला आहे आणि इथून आपल्याला एखादा विद्यार्थी अगदी सोप्या पद्धतीने सर्च करता येणार आहे. तर मित्रांनो, इथे एखादा विद्यार्थी सर्च करताना आपणाला तो कोणत्याही राज्यातला असेल तरी सर्च करता येणार आहे. फक्त आपल्याला त्याचं नाव वगैरे टाकावं लागणार आहे. 2-3 गोष्टी टाकल्या तरी आपलं ते काम होणार आहे. तर बघा, आता मी प्रत्यक्ष आपल्याला एखादा विद्यार्थी इथे सर्च करून दाखवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो इथे एक टीप लिहिलेली आहे, ते आपल्याला बघायचे आहे. इथे बघा, at least 2 optional field need to be filled to initiate search, state and student name is mandatory. To be search student from KV JNV, please select KV JNV from the state drop box. तर मित्रांनो इथे आपल्याला जे टॅब दिलेले आहे, यामध्ये कमीत कमी 2 तरी टॅब आपल्याला सिलेक्ट करायचे आहे, म्हणजे त्याची माहिती भरायची आहे, तेव्हाच तो विद्यार्थी तिथे सर्च करता येणार आहे. तर बघा इथे आता सगळ्यात पहिली जे टॅब आहे इथे आपल्याला स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. आता इथे ऑप्शनमध्ये बघा स्टुडंट DOB म्हणजे त्याची जन्मतारीख, सिलेक्ट स्कूल, त्यानंतर फादर नेम, मदर नेम अशा पद्धतीचे ऑप्शन आहे. तर यामध्ये आपल्याला कमीत कमी 2 तिथे सिलेक्ट करावे लागणार आहे, म्हणजे 2 याची माहिती भरावी लागणार आहे. तर बघा मी प्रत्यक्ष आपल्याला दाखवतो. तर बघा मी इथे आता महाराष्ट्रातील एखाद्या विद्यार्थ्याचं म्हणजे माझ्या शाळेतून जे विद्यार्थी गेलेला आहे त्याला सर्च करून दाखवणार आहे. तर बघा इथे आपल्याला कोणत्याही राज्यातील विद्यार्थी सर्च करता येणार आहे. तर बघा मी आता इथे महाराष्ट्र सिलेक्ट करून घेतो स्टेटमध्ये. तर इथे आपल्याला स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे स्टुडंट नेम, तर इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याचं नाव टाकून घ्यावं लागणार आहे. तर मी त्या विद्यार्थ्याचं आता नाव टाकून घेतो. एक विद्यार्थी माझ्याकडून गेलेला आहे, तर इथे दिसते का ते बघणार आहोत आपण. तर मित्रांनो बघा मी तिथे स्टेट जे आहे ते सिलेक्ट करून घेतलं, त्या विद्यार्थ्याचं ते एका विद्यार्थ्याचं तिथे नाव टाकून घेतलं. आता आपल्यासमोर इथे जे 4 ऑप्शन दिसत आहे मित्रांनो, student DOB, select school, father name, mother name, या चारपैकी कमीत कमी आपल्याला 2 तरी तिथे सिलेक्ट करावे लागणार आहे आणि त्या 2 याची माहिती भरावी लागणार आहे. तर बहुतेक माहिती आपल्याकडे ऑफलाईन असणारच आहे. तर बघा हे टॅब वापरताना आपल्याला सोपं सोपं म्हणून मी इथे फादर नेम आणि मदर नेम ह्या ज्या 2 टॅब आहे या सिलेक्ट करतो आणि तिथे नाव टाकून घेतो. तर बघू आपण ते माहिती भरल्यानंतर तिथे सर्च होते काय.
इथे आपण
तर सिलेक्ट स्टेट महाराष्ट्र केलेलं आहे, त्या विद्यार्थ्याचं नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जे 4 ऑप्शन आहे आपल्यासमोर, इथे student DOB, student select school हे जे ऑप्शन आहे यामधून आपल्याला फक्त 2 निवडायचे होते. खाली तसं तिथे नोट दिलेली आहे. तर आपण तिथे फादर नेम आणि मदर नेम हे जे 2 होते ते सिलेक्ट करून घेतलेले आहे. तर त्याचीसुद्धा माहिती भरली, त्याच्या वडिलाचं नाव टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर त्याच्या आईचं नावसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता एवढं केल्यानंतर खाली जे 2 ऑप्शन आहे आपल्यासमोर, सर्च आणि रिसेटचं, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा ते सर्च होत आहे आणि त्या विद्यार्थ्याचं नाव तिथे आलेलं आहे, तो विद्यार्थी सर्च झालेला आहे अगदी सहजपणे मित्रांनो. तर बघा त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव आलेलं आहे, परमनंट एज्युकेशन नंबर त्याचा आलेला आहे, त्यानंतर त्याची DOB सुद्धा आलेली आहे, ते लॉक असणार आहे. त्यानंतर फादर नेमसुद्धा आलेला आहे, मदर नेम आलेला आहे आणि स्कूल डिटेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची स्कूल डिटेलसुद्धा इथे आलेली आहे. त्याची जे स्कूल डिटेल्स आहे ते संपूर्ण तो कोणत्या शाळेमध्ये शिकत आहे, त्या शाळेचं नाव, U-DISE क्रमांक वगैरे सर्व माहिती तिथे आलेली आहे. तर मित्रांनो एखाद्या विद्यार्थ्याला आपणाला जर सर्च करायचं असेल U-DISE प्लसच्या स्टुडंट मॉड्यूलमध्ये तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला ते सर्च करता येणार आहे. अशा पद्धतीने इथे हे नवीन जे टॅब आलेली आहे या टॅबच्या सहाय्याने जर आपल्याकडे त्या विद्यार्थ्याची DOB नसेल तरी चालणार आहे, त्या विद्यार्थ्याची स्कूल डिटेल नसेल तरी चालणार आहे, फक्त त्याचं नाव आणि त्याचं पूर्ण नाव आणि त्याच्या आईचं नाव जरी माहीत असेल तरी आपल्याला हे सर्च करता येणार आहे. तर मित्रांनो U-DISE प्लसच्या स्टुडंट मॉड्यूलमध्ये अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, यामध्ये आपणाला देशातील कोणत्याही राज्याच्या विद्यार्थ्याला इथे सर्च करता येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे स्टुडंट पोर्टलची UDISE प्लसच्या. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण इथे जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे जर आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याला सर्च करायचं असेल तर. मित्रांनो, आपण याचा लाईव्ह डेमो बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.